जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आपला आजचा व्हिडिओ रक्षाबंधन निमित्त बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ आपला फक्त एका सिंगल फोटोवरती होणार आहे, कारण की मित्रांनो खूप जणांचे मला कमेंट्स आले होते आणि रिक्वेस्ट पण आले होते इंस्टाग्रामला की एका सिंगल फोटोवरती छान असा एक व्हिडिओ बनवा, असं सोपा असा. म्हणून मित्रांनो एका सिंगल फोटोवरती आपला आजचा व्हिडिओ होणार आहे आणि व्हिडिओ एकदम छान आणि एकदम भारी झाला आहे मित्रांनो. जसे की तुम्ही आता सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, फोटो, PNG वगैरे, तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार. तर वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते, त्या लिंकद्वारे तुम्ही वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हे सर्व मटेरियल घेऊन घ्यायचे. आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल किंवा सापडत नसेल वेबसाईटवरती तर या सर्वांवरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आणि जर तुम्हाला फ्रीमध्ये फोटो PNG वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये फोटो PNG वगैरे सर्व दिलं जातं, ठीक आहे. तर आता मित्रांनो चला तर थोड्या उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा प्रकारे आपला alight motion ॲप्लिकेशनला ओपन करून घ्या, नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये या आणि आपला पहिला बीटमार्कच्या प्रोजेक्टला ओपन करा. आणि जर तुम्हाला बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इनपुट करता येत नसेल alight motion ॲप्लिकेशनमध्ये किंवा झिप फाईल डाउनलोड करून त्याच्यातलं मटेरियल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल गॅलरीमध्ये, तर या सर्वांवरती एक स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या. तर तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्याबाबत काहीच अडचण येणार नाही. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आता मित्रांनो अशा प्रकारे आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि इथं बघू शकता, इथं मी तुम्हाला आधीपासून ग्रुप वगैरे लावून दिलेले. तर आधी आपला जो काय हा फोटो ग्रुप आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, नंतर एडिट ग्रुपच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे आणि मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घेऊन घ्या. जसं की इथून मी आता हा बहीण भावाचा फोटो आहे तर अशा प्रकारे फोटो घेतलेले. त्यानंतर फोटो घेतल्यानंतर आधी मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं बघू शकता वरती हे सर्व इथं तुम्हाला चौकोनमध्ये ब्लॅक ब्लॅक दिसत आहे, तर या ब्लॅकच्या वरती तुम्हाला या फोटोला बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आधी नंतर मित्रांनो या फोटोवरती क्लिक करायचे अशा प्रकारे आणि इथं अशा प्रकारे व्हिडिओच्या शेवटी यायचे.
शेवटी आल्यानंतर हे जे काय आयकन आहे तर याच्यावरती क्लिक करून फोटोला इथंपर्यंत ओढून घ्या. नंतर या फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवा आणि हा जो काही फोटो आहे तर या फोटोला हे जे काही रेक्टँगल आहे मित्रांनो तर यांच्या मध्येमध घेऊन घ्या, ठीक आहे. नंतर या फोटोवरती क्लिक करा, पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये या 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून थोडंसं फोटोला झूम वगैरे करून म्हणजे झूम आउट वगैरे करून इथं बराबर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करून लावून घ्या तुमच्या फोटोला, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही बराबर फोटो लावायचे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे ग्रुपमधून. त्यानंतर बघू शकता इथं आपल्या हे चौकोन बॉक्समध्ये आपला फोटो लागून गेलेले. आणि मित्रांनो आता हे अशा प्रकारे फोटो लावल्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं मी तुम्हाला हॅपी रक्षाबंधन आणि बहिणाबाई अशा प्रकारे मी तुम्हाला दोन टेक्स्ट PNG बनवून दिलेले. तर दोघांपैकी तुम्हाला जेही PNG आवडेल, जेही PNG तुम्हाला लावायचे असेल तर ती PNG तुम्ही घेऊन घ्यायचे. जसं की इथून मी आता हा रक्षाबंधन निमित्त व्हिडिओ बनवतोय म्हणून हा रक्षाबंधनचा मी नाव घेतलेले, हॅपी रक्षाबंधन नावाचे PNG घेतलेले. अशा प्रकारे PNG घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून PNGला थोडंसं झूम करून घ्या, ठीक आहे. नंतर 1 नंबरचा आयकॉनवरती या आणि PNGला वरती बराबर घेऊन इथं लावून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही PNGला तुम्हाला जेवढे झूम वगैरे करायचं असेल तर तेवढं झूम वगैरे करून बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्या, ठीक आहे. नंतर या PNGवरती अजून अशा प्रकारे क्लिक करा, व्हिडिओच्या शेवटी या आणि या आयकॉनवरती क्लिक करून PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्या. त्यानंतर मित्रांनो पुन्हा अजून आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला या, नंतर प्लेटच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये या आणि इथून बॉर्डर PNG घेऊन घ्या. नंतर या बॉर्डर PNGला पण अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो आता बघू शकता आपलं सर्व मटेरियल फोटो वगैरे लागून गेलेले. आता फक्त आपल्याला ही जे काही टेक्स्ट PNG लावलेले आपण हॅपी रक्षाबंधन नावाचे, तर हिला एक इफेक्ट पेस्ट करायचे. तर हिला या इफेक्ट पेस्ट करण्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि खाली जे काही टेक्स्ट लेअर दिसत आहे बघू शकता तर याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. पुन्हा बॅक येऊन आपण जो काही बनवतोय तर त्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जे काही आपण टेक्स्ट PNG लावलेले असेल तर याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचे. तर अशा प्रकारे तुम्ही टेक्स्ट PNGना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. त्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले मित्रांनो, ठीक आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये गाणं आवडत नसेल तर तुम्ही हे गाणं इथून तुम्ही डिलीट करून तुम्ही दुसरं गाणं पण लावू शकता. जर तुम्हाला दुसरं गाणं लावायचं असेल तर सिम्पली जे काही ऑडिओ गाणं आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, वरती डिलीटचं आयकन दिलेले इथं बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करून या गाण्याला इथून डिलीट करून द्या. पुन्हा सुरुवातीला या प्लसच्या बटनवर क्लिक करून नंतर ऑडिओच्या ऑप्शनमध्ये या आणि इथून व्ह्यू ऑलमध्ये जाऊन तुम्ही आता तुमचे गाणं जे आहे फोल्डरमध्ये असतील तर अल्बम्समध्ये जायचे आणि तो फोल्डर तुम्ही सिलेक्ट करायचे. त्यानंतर तिथून तुम्ही तुमचं आवडतं गाणं घेऊन घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जेही गाणं घ्यायचं असेल तर तुम्ही ते गाणं इथून घेऊ शकता जर तुम्हाला हे गाणं आवडत नसेल तर, ठीक आहे.
त्यानंतर बघू शकता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे, कारण की आपण एकच सिंगल फोटोवरती आपला आजचा व्हिडिओ बनवलेला आहे म्हणून छोटासा व्हिडिओ मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारे आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. त्यानंतर व्हिडिओ बनवून झाल्यानंतर व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही शेअरचं आयकन दिलेले तर या शेअरच्या आयकनवरती क्लिक करायचे. नंतर व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले तर ॲरोवरती क्लिक करायचे आणि मित्रांनो त्यानंतर खाली जे काही तुम्हाला मोठं एक्सपोर्ट नाव दिसत असेल तर मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून द्यायचे. त्याआधी तुम्ही क्वालिटीचे जी काही रेस आहे तर हिला थोडंसं वाढून घ्या, ठीक आहे. तर थोडंसं वाढून घ्या अशा प्रकारे. नंतर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करा. त्यानंतर बघू शकता आपला जो काही व्हिडिओ आहे तर तो सेव्ह व्हायला चालू होऊन जाईल. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.